आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाबाबत कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय. मुंबई हायकोर्टात मराठा आरक्षणावर सुनावणी पार पडली. राज्य मागास प्रवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालावर याचिकाकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. शिक्षणाप्रमाणेच मराठा समाजातील तरुणांना सरकारी नोकरीत आरक्षणाची गरज दाखवणारे आकडे दिशाभूल करणारे असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. अहवालात सादर केलेली आकडेवारी संभ्रम निर्माण करणारी असल्याचा ज्येष्ठ कायदेतज्ञ प्रदीप संचेती यांनी दावा केला आहे. आयोगाने दाखवलेली मराठा समाजाची कमी आकडेवारी आणि टक्केवारी विश्वासपात्र नसल्याचा दावा विरोधकांनी केला. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनीवाला यांच्या खंडपीठापुढे सुनावणी पार पडली. मराठा आरक्षणाच्या आजच्या सुनावणीत देखील याचिकाकर्त्यांनी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील आकडेवारीवर पुन्हा एकदा आक्षेप घेतला आहे. मराठा समाजातील आत्महत्येची आकडेवारी दिशाभूल करणारी आहे. कर्जबाजारीपणामुळे मराठा समाजात आत्महत्येचे प्रमाण जास्त असल्याचा दावा चुकीचा आहे. आत्महत्येचे वाढीव प्रमाण दाखवून असाधारण परिस्थिती असल्याचा आयोगाच्या अहवालात दिखावा आहे, असा आरोप याचिकाकर्त्यांकडून युक्तिवाद करताना करण्यात आला. राज्य मागासवर्ग आयोगाने कुठलेच ठोस आधार नसताना मराठा समाजाला मागास ठरवल्याचा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला आहे. याचिकाकर्त्यांच्या युक्तिवादानंतर आजची सुनावणी पूर्ण झाली. आता या प्रकरणी पुढील सुनावणी ही 26 ऑगस्टला होईल असं कोर्टाने जाहीर केलं आहे. यावेळी याचिकाकर्त्यांनी आपल्याला युक्तिवादासाठी आणखी वेळ देण्यात यावा अशी मागणी केली आहे. आता मुंबई हायकोर्टात या प्रकरणाची पुढील सुनावणी 26 ऑगस्टला होणार आहे. याचिकाकर्त्यांच्या युक्तिवादानंतर आयोगाकडून काय युक्तिवाद करण्यात येतो ते पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. तसेच कोर्ट काय निरीक्षण नोंदवतं ते देखील महत्वाचं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.